नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजपासून आहे ना मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत पा. व्हिडिओ आहे परवा तेरवाचा व्हिडिओ आहे हा 16 तारखेचा आणि आज मी तुमच्यासोबत तो शेअर करते पा. तर झालं असं की मुलांच्या शाळा सुरू झाल्यानंतर बरेचसे कामं असतात आपल्याला, म्हणजे त्यांचे रात्री म्हणजे आम्हाला 11 वाजले पा, 11 साडेअकरा. सगळे बुक्स जे होते ना, बुक्स नोटबुक्स त्यांच्या दोघांच्या, त्यांना कवर लावले आणि परत पाणी पण आलेलं होतं, तर मग खूप उशीर झाला होता झोपण्यासाठी. आणि आज आहे ना त्यांचा टिफिन करून मुलं शाळेत पण गेले, त्यांना मस्त भेंडीची भाजी पोळी अशी बनवून दिली. आणि पहिला दिवस होता शाळेचा म्हणून दोघंजण खूप खुश होते. नवीन बॉटल, नवीन टिफिन, नवीन बॅगा, नवीन शूज, याच्यामुळे ना म्हणजे आपण पण ते दिवस आधी अनुभवलेले आहेत पा. सगळं पहिल्या पहिल्या दिवशी सगळं नवीन नवीन खूप छान एक्सायटेड वाटतं, एक्साइटमेंट असते म्हणजे. आणि आजचं दुपारच्या जेवणासाठी मी इकडं मस्त वरण बट्टी असं सगळं जेवण बनवून घेणार होती. बट्टीची रेसिपी आधी शेअर केलेली आहे. आणि ह्या वेळेला काय झालं माहिती का, पोळ्यांचं जे दळण दळायला मी गेली ना चक्कीवर, त्यांनी एवढं जाड दळून दिलं तर ते बट्टीचंसुद्धा म्हणजे बट्टी केल्यानंतर तीसुद्धा एकदम अशी आपण म्हणतो ना एकदम जाड जाड पीठ होतं तिच्यामध्ये. तर म्हटलं आता हे पीठ आहे ना बट्टीसाठीच वापरेल म्हटलं, फक्त त्याच्यात मका काही दळला गेला नाही माझ्याकडून. आणि आजच्या बट्टींमध्ये मी सोडा टाकला नाही, त्याच्यामुळे एकदम जास्तीच्या कुरकुरीत ज्या होतात ना ते काही झाल्या नाही. म्हटलं बघू एखाद वेळेला बिना सोडा टाकून कशा होतात असं म्हणून. तर बट्टी लावली तिकडं, तोपर्यंत घरांची झाडझूड वगैरे करून घेते म्हटलं. आणि बघा तुम्ही हॉलमध्ये इथंच आहे ना रात्री सगळे बुक्सचे कवर वगैरे असं लावलं ना, त्याच्यामुळे हा पसारा होता आणि उशीर झाला होता. मुलांना सकाळी म्हटलं लवकर उठवायचं पण आहे स्कूलला जाण्यासाठी. आणि आम्ही जोपर्यंत जागे होतो ना त्यांचे बुक्सचे कवर लावायला, तर ते पण जागेच होते. म्हटलं मग हे तसंच राहू दिलं मी. आणि सकाळी उठल्यानंतर मग आधी त्यांची तयारी करून टिफिन करून त्यांना स्कूलला पाठवलं आणि मग लागली इकडं क्लिनिंग करण्यासाठी. कधी कधी तुमच्यासोबत एखाद दिवशी व्हिडिओ येत नाही, कारण असं त्याच्यामागचं कारण आहे की मला काय वाटतं माहिती का, कधी कधी की काय नेहमी फक्त क्लिनिंग करताना किंवा मग भांडे धुताना हे करताना असं दाखवायचं वगैरे. तर बऱ्याचशा कमेंट्स अशा येतात मला, त्यातलीच एक राजश्री ताईंची पण कमेंट होती. त्या म्हणत होत्या की तुझे जे क्लिनिंगचे व्हिडिओ असतात, किचन क्लिनिंग असो किंवा मग डेली रुटीन क्लिनिंग असो, ते सगळं तू नेहमी शेअर करत जा म्हणे, खूप छान असतात व्हिडिओ, आम्हाला पाहायला आवडतात म्हणून. मग मला छान वाटलं <laughs> आणि आज मग हा तुमच्यासोबत व्हिडिओ मी शेअर करते, कारण बोलता बोलता ना बऱ्याचशा बाया असं बोलून जातात की तू देखावा करते असं, मग त्याच्यामुळे कुठंतरी मनाला लागून जातं ते. आणि मग म्हणून मला असं वाटतं की जाऊ दे बाई, आज काही व्हिडिओ घेत नाही असं. म्हणजे राहतं ना आपल्या आजूबाजूला जर कोणी आपल्याला काही बोललं तर मग असं थोडंसं त्याच्या मनावर परिणाम होतच असतो, मग थोडं डिसमळून जातं कुठंतरी. मग त्या दिवशी असं वाटतं की जाऊ दे आज शूटच घेत नाही असं होऊन जातं.
पण मग अशा काही तुमच्यासारख्या पॉझिटिव्ह कमेंट्स आल्या, छान अशा छान छान कमेंट्स आल्या की तेव्हा वाटतं की नाही, असे काही आहेत लोक बघणारे की ज्यांना मी जे काही शेअर करते ते बघायला आवडतं मनापासून आणि तेव्हा मग थोडंसं बरं वाटतं मला. तर आज मस्त छान हवा चालली होती, पाऊस सकाळी पडून गेलेला होता. आणि काल परवा मला अशी कमेंट होती की तुझे सासरचे घर का नाही दाखवत तू असं म्हणून. तर तसं माझं सासर जे आहे ना ते निमगुळचं आहे, पण मग आम्ही सगळे इथंच राहतो, माझे सासू सासरे सगळेजण. आता इकडं हे पप्पा जेवायला आलेले आहेत, पण मी समोर जाऊन असं कॅमेरा घेऊन डायरेक्ट नाही दाखवू शकत, मला ते काही योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे मग मी काही असं म्हणजे शूट नाही घेत त्यांच्यावर जेवताना किंवा काय असं, म्हणजे मला थोडं वेगळं वाटतं ते, म्हणून मग मी काही शूट नाही घेत. आणि सासूबाई आहेत तर त्या त्यांच्या माहेरी गेलेल्या आहेत. माहेरी म्हणजे त्यांच्या वडिलांकडे. आजोबा आहेत ते म्हणजे ते वयस्कर आहेत आणि त्यांची तब्येत बरी नव्हती ना, म्हणून मग काही दिवसापासून त्या तिथे गेलेल्या आहेत त्यांचं करण्यासाठी. तर असं आहे, आम्ही सगळे इथंच राहतो. आणि सासरचं घर मग जेव्हा आम्ही केव्हा जाऊ निमगुळला, निमगुळ आहे माझं सासर मूळचं गाव, तर तिथं जेव्हा केव्हा जाऊ तर तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करेल तिथला आणि तिथलं घर पण दाखवेल तुमच्यासोबत, ठीक आहे. आणि बऱ्याच वेळेला काय होऊन जातं, काही जणांचा असा गैरसमज होऊन जातो की सासू सासऱ्यांना दाखवते म्हणजे मुद्दाम दाखवते बुवा ही त्यांचं करते म्हणून, असं पण होऊन जातं बऱ्याच वेळेला. म्हणून मग मी थोडंसं टाळत असते. तर झालं आता पप्पांचं जेवण, मग तोपर्यंत माझं इकडं मी भांडे वगैरे आवरून घेते, किचन क्लिनिंग वगैरे करून घेतलं. आणि किचन जेव्हा मी गॅस ओटा पुसते ना तर ओल्या कापडने अजून पुसून झाल्यानंतर कोरडा जो कापड असतो त्याच्याने पण पुसून घेते. कधी कधी धावपळीत राहून पण जातं माझं ते कोरड्या कापडने पुसायचं, पण मग नेहमी एक प्रयत्न असतो, कारण आहे ना जे पाण्याचे थेंबांचे डागं असतात ना ते डागं काही दिसत नाही, मग गॅसवर असं नव्यासारखा गॅस आपला दिसतो. आणि किचन क्लीन झालं त्याच्यानंतर म्हटलं लागलीच भांडे आवरून घेते, कारण आहे ना आज मुलं शाळेतून आल्यानंतर आहे ना त्यांची एवढी बडबड सुरू राहील, मम्मी आज असं झालं तसं झालं, आमच्याजवळ बस, हे कर ते कर असं. त्याच्यामुळे मग आहे ना तेव्हा सगळं ते येतात तोपर्यंत मी सगळं म्हटलं आवरून ठेवते, म्हणजे त्यांच्याशी गप्पा करायला वेळ मिळेल मला असं म्हणून. आणि परत एक निकिता पाटील ताईंची कमेंट होती, त्या पण म्हणत होत्या की खानदेशमधली तू म्हणजे सगळ्यात छान ब्लॉगर आहे म्हणे, तुझे व्हिडिओ जे असतात जे आहे तेच तू दाखवते म्हणे व्हिडिओमध्ये. आणि खरंच आहे माझं आहे ना, म्हणजे मी असं एक्स्ट्रा फक्त व्हिडिओसाठी काही करेल असं मला बिलकुल आवडत नाही. जेव्हा मी व्हिडिओ घेत नव्हती तेव्हासुद्धा माझं रुटीन असंच असायचं आणि माझं वागणं पण असंच असायचं. तर आता पप्पांचं जेवण झालं, ते गेले बाहेर मार्केटमध्ये आणि त्यांचं ताट पण आता मी उचलून घेऊन आले. तर आता असं दरवेळेला जर मी सांगत जाईल पप्पांचं जेवण झालं, हे झालं, ते झालं, तर काही लोकं असे पण असतात जे निगेटिव्ह विचार करणारे, ही मुद्दामून दाखवते की तिच्या सासऱ्यांना वाढलं, हे केलं, ते केलं, म्हणून मग मी ते काही तुमच्यासोबत शेअर करत नाही, प्लीज तेवढं समजून घ्या. आणि पहा तुम्ही गार्डनमधले ना किती छान छान पेरू आपले आलेले आहेत. अजून 1-2 दिवस थांबू आपण आणि त्याच्यानंतर मग सगळं आपण आहे ना हार्वेस्ट करू ते पेरू सगळे आणि बघू किती निघतात तर, कारण ते खारुताई किंवा मुंग्या असं पण लागून गेलं आहे त्यांना, खूप खारुताई पण खाऊन घेते. तर ठीक आहे, आता असू दे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आहे ना खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या होत्या की भावाला मुलगा झाला की मुलगी झाली असं म्हणून. तर मला म्हणजे आता म्हटलं कोणाला कोणाला कमेंट्सला उत्तर देत बसू, तरी मी काही जणांना उत्तर दिले कमेंट्सला. आणि तसं पण आहे ना, जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला ना त्याच्यामध्ये सगळेजण बोलतच होते, पहिली बेटी धनाची पेटी, पहिली कन्या दावी दुनिया असं म्हणून. पण मग काही जणांना ते काही लक्षात आलं नसेल आणि त्याच्यामुळे मग काही ताईंच्या खूप जणांच्या कमेंट्स आल्या की मुलगा झाला की मुलगी झाली असं म्हणून. काही जणांना समजून पण गेलं. तर मी आता सांगते की मुलगी झालेली भावाला आणि भाची झालेली मला. तर <laughs> म्हणजे आनंदाचा क्षण आहे खूपच. तर भारी वाटतं तिचं नाव काढलं की लगेच. <laughs> छान आहे, गोड आहे, मस्त. तर असं आहे थोडंसं म्हटलं आता तुमच्यासोबत शेअर करून देऊ, कारण बरेच जण विचारत होते की मुलगा झाला की मुलगी झाली असं म्हणून. आणि म्हटलं राहू देऊ थोडासा सस्पेन्स. काही यूट्यूबर किती सस्पेन्स ठेवतात त्यांच्या व्हिडिओमध्ये आणि सांगतच नाही लवकर, मग सगळेजण विचारतात वगैरे. मग मी पण तोच विचार केला, म्हटलं चला आपण न सांगता यांना कळतं का सगळ्यांना. आणि तसं तर व्हिडिओमध्ये सगळे बोलले, तुम्हाला कळालंच असेल. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.